नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पौष्टिक नाश्ता बनवूया. तर नाश्ता बनवण्यासाठी एक मी बीट किसून घेतलेला आहे. इथे तुम्ही बीटचे तुकडेसुद्धा करून घालू शकतात, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बीटचे तुकडे घातल्यानंतर कधी-कधी बारीक होत नाहीत, यासाठी किसूनच घ्या, तर मस्त याची बारीक पेस्ट तयार होते. एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा, एक आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरं घालायचं आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ, म्हणजे मी 1 चमचा मीठ घेतला आहे. थोडंसं पाणी घालायचं, आपल्याला ही पेस्ट बनवण्यापुरतं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि मिक्सरला याची छान मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त लाल भडक अशी आपली पेस्ट तयार झाली आहे. आता ही एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. सुरुवातीला पाण्याचा वापर जास्त अजिबात करायचा नाही. आता मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये पाणी घालायचं आहे. आता सगळं व्यवस्थित हे बॅटर छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला हे 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं, कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केला आहे आणि रवा फुलण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतातच. तर झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं आता वाट पाहूया. तर 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता की हे बॅटर छान थोडंसं थिक झालेलं आहे, म्हणजे घट्ट झालेलं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर लागणार नाही. अशा पद्धतीचंच आपल्याला बॅटर पाहिजे, जास्त पातळ करायचं नाही. आता इथे मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला. पॅनला छान तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. सुरुवातीला पॅन चांगला कडकडीत तापवून घ्यायचा, त्यानंतर मंद गॅस करायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही. आता यावर मस्त आपण बीटरूटचे डोसे बनवणार आहोत. तर सुरुवातीला साईडला कडेने हे बॅटर घालायचं, मध्यभागी नंतर घालायचं, सुरुवातीलाच घालायचं नाही. तर अशा पद्धतीने मस्त हे बॅटर सगळ्या बाजूनी व्यवस्थित घालून घ्यायचं. सुरुवातीलाच मध्यभागी जर तुम्ही बॅटर घातलं तर गॅसची फ्लेम नेहमी मध्यभागी जास्त लागत असते आणि मध्यभागी dosa करपण्याची शक्यता असते. ह्याला तुम्ही dosa किंवा ghavne काहीही म्हणू शकता. वरून पूर्णपणे ड्राय झाला आहे, तुम्ही पाहू शकता. यानंतर याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर 1 मिनिटभर हा मंद गॅसवर अजून छान खरपूस रंग येईपर्यंत, म्हणजे खरपूस होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आता याच्या कडा साईडला सुटलेल्या आहेत, मोकळ्या झाल्या आहेत. सावकाश याला अशा कड्या लूज करायचं आणि याला पलटून घ्यायचं. पहा काय मस्त याला जाळी पडलेली आहे. आपण इनो सोड्याचा वापर न करता हा dosa मस्त कुरकुरीत बनवलेला आहे. आता याला फोल्ड करून घेऊया आणि हा dosa काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त याला जाळे आलेले आहेत. आता हे डोसे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशा पद्धतीने बाकीचे डोसेसुद्धा बनवून घ्यायचे.
तर हे घावणे म्हणा किंवा डोसे म्हणा, तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. सध्या मुलांना सुट्टी लागलेली आहे शाळेला, तर अशा पद्धतीने पौष्टिक नाश्ता या गरमीमध्ये तुम्ही त्यांना नक्कीच खायला द्या. झटपट होतो. इन्स्टंट घावणे म्हणाल किंवा डोसे आहेत, हे इन्स्टंट बनतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटात हे घावणे तयार होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.